पोपटी करायला. पिकाचू, पिल्लो, नॉडी, कपलती आणि चुम्या.
अरे अरे महादेव, एवढा आहे ना खड्डा गण.
खड्डा भरतो का जरा?
माझी जिरली.
माझी जिरली.
पण इथं आम्ही अशा टायमाला आलो की आम्हाला सनराईज नाही आणि सनसेट पण बघायला नाही भेटणार. रानात मस्तपैकी.
Chicken leg piece.
इथं आमचा फोटोशूट संपला, आता सापाचा फोटोशूट करायला लागलेत.
फक्त पन्नास रुपये.
मग काय?
वहिनी, इडली एक नंबर.
टोपी घाला तुम्ही पण.
कंची घेऊ सांग तू.
गर्लफ्रेंड नेम मला का माहिती तुमची कंची होती.
इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे फुटप्रिंट बघायला मिळतात. शिवाजी महाराजांचे कपडे, बुट, जिरेटोप, भवानी तलवारीची प्रतिकृती. बाई, झोंबी झाली तिकडे बघा, झोंबी चालू आहे. आता आमची मॅगीची पार्टी आहे.
गाईज, या मॅगी खायला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर अ, उद्या आम्ही चाललो आहे माथेरानला ऑफिसच्या कलिगसोबत. तर अ, आज आम्ही आलो आहे केवाळे गावात पोपटी करायला. आज इथे स्टे करणार आहे आम्ही. आमच्या गा- ऑफिसमधला अ, प्रथमेश दा इथे राहतो, त्याच्या इथं आलो आहे आम्ही. आणि तिथून मग आम्ही उद्या सकाळी जाणार आहे माथेरानला. तर तुम्हाला दाखवतो आता आमची पोपटी कशी बनते. मसाला मीठ टाकून चिकनमध्ये सगळं मिक्स करून घेतो आता.
पाला धुला पण ना आपण. हा, एक तास जाईल तिला.
मडक्यामध्ये आता पहिले भांबरुडाचा पाला सेट करून घेतोय.
एक तास म्हणजे चाळीस मिनिटं पकडा.
आमच्या इकडे भांबरुडाचा पाला बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट करा.
संपलं, परत लावून तो ना का?
आणि एक तास पाहिजेच.
एक तास लागेलच, नाही तर मग मागच्या टायमाला कच्ची काढ.
आम्ही काल. हॅलो, कुठे आहेत तुम्ही आता?
भांबरुडाचा पाला आता सेट झालाय. आता त्याच्यामध्ये आपलं जे मटेरियल आहे, शेंगा,
एवढ्या बसणार राहतील का?
आवाज नाही येत.
मग
चिकन आहे, अंडी, ते सगळं आता आपण त्यात सेट करू.
हॅलो,
बरोबर.
हा, कुठे आहेत तुम्ही आता? हा, मग आता नाही आपला तो लालवाला बल असतो माहिती आहे ना तुम्हाला?
संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे.
नाही, एक लेअर परत गारवा आला ना, चिकन गारवा.
चिकन आणि अंडी आता सेट झालेत. त्याच्यावरती आता परत एकदा आपण शेंगा सेट करू.
थांब थांब, पाला लावायला लागेल ना.
शेंगा सेट करून झाल्या, आता त्याच्यावरती परत एकदा भांबरुडाचा पाला टाकून आपण मडका पॅक करून घेऊ.
हे परत रिटर्न कसं करता ट्रान्सफर?
काय
सचिन बोलाच का जास्त
काठी लावून मडका पूर्ण पॅक करून घेतलाय आता.
होय ना, असा पलटी करून ठेवशील ना, तवा एवढा आहे ना खड्डा गण.
काढलं ना.
पेंडा जमवतोय पोपटी लावायसाठी. हा काय माहिती कोणाचा आहे, उद्या माहिती पडेल आता, शिव्या पडतील आम्हाला तेव्हा. मडका उलटा करून लावलाय, आता पेंडा लावतोय बाजूनी. पोपटी लावले आता, आता चाळीस पंचेचाळीस मिनिटामध्ये होऊन जाईल.
सचिन भाऊ, पॅन्ट भरतो का जरा?
तर झाले आमच्या मित्रांनो पोपटी, आता काढतोय आम्ही.
ब्लॉग करताना नाही झालं तरी पण वाव, एक नंबर झाले.
निघाले आता आमच्या स्पॉट वरती, बाकी सर्व तिकडेच आहेत.
हा आपला स्पॉट आहे इकडं रानात मस्तपैकी. इथं गणेशदा आपला चिकन बनवतोय आणि बाकी सगळे बसलेत.
तो नाही यार याचा.
आम्ही काय पोपटे खाता. बस बस बस.
आरती आरती
गरम गरम राहील.
या पोपटी खायला.
इकडे दाखवा चिकन लेग पीस. इकडे दाखवा आमचा मेन माणूस.
प्रवास.
Later that night.
Good morning मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही आता निघतोय. इकडे रिक्षा थांबले आपली आणि अजून बाकीचे यायचे बाकी आहेत. आम्ही पाच जण आहे इथं आणि बाकीचे येत आहेत आता. तर मित्रांनो, आताच आम्ही चढायला सुरुवात केली. आम्ही बॅक साईडच्या रोडने जाणार आहे. इथे गाव आहे मालडुंगी काहीतरी नाव आहे गावचं. तिथून आम्ही आता येतोय वरती जायला.
कॅमेऱ्याची क्लिअरिटी एवढी खास नाही, पण तुम्ही बघू शकता सकाळचं दृश्य इथे किती एकदम सुंदर आहे. आता हे तुम्हाला येताना दिसतात ना, ते आहेत, अ, पिकाचू, पिल्लो, नॉडी, कपलती आणि चुम्या.
काय <laughs> मित्रांनो, आता इथं आम्ही ट्री साठी थांबलोय.
अरे महादेव. म्हणजे आम्ही
बघू शकता तुम्ही.
कुठे माझी तुमच्या मदतीने करा. असं ज्याला उपास आहे
करायला लागेल वाटलं.
कमी येते.
जरा पिशवी घे तिथे दे त्याला. त्याला दे.
मी नाही घेणार.
एकदम बरोबर आहे.
तर चाय पिऊन परत एकदा आम्ही चालायला सुरुवात केली.
One hour later.
कडा दिसतो आपल्याला इथून, सनसेट पॉइंट, तो वरचा जो कडा आहे तो. देखो ना, देखो ना गाईज.
कब्जा आहे.
धरल हा तो, लालाला धरल.
माकडं बघ.
मित्रांनो, इथं माकडा बघा किती आहेत. फायनली पोचलो आणि सगळ्यांची उदास झाली.
चलो आ गया, पॉइंट आ गया.
ज्याला दम्याचं वगैरे हे असतं ना, त्यानंतर हे असायला आहे ना लय त्रास होतो, लय त्रास.
तर मित्रांनो, आम्ही स्टार्टिंगला इथं सनसेट पॉईंटला आलोय, पण इथं आम्ही अशा टायमाला आलोय की आम्हाला सनराईज नाही आणि सनसेट पण बघायला नाही भेटणार.
एकोणीसशे ऐंशीला आलं बघ.
बहात्तरचा आहे.
इकडं फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. इथं आमचा फोटोशूट संपला, आता सापाचा फोटोशूट करायला लागलेत. सगळ्यांचा लगेच कॅमेरा निघाला.
नाही रे, पण बघ ना उचलू वरती डॉट डॉट आहेत बघ. एवढं निरीक्षण कधी केलं नव्हतं लहानपणी. दिसले कचकवले समोर माझ्या डायरेक्ट.
याला जाम इंटरेस्ट आहे फोटो काढण्यामध्ये, तेव्हा तो फोटो काढताय आता.
नको पकडू.
Hi guys. पप्पी बी द्यायची गरज नव्हती.
Hi guys.
इकडचं वातावरण बघू शकता तुम्ही किती छान आहे.
अण्णा कसे दिले?
अण्णा कसे दिल्या?
चाळीस रुपये प्लेट.
चायला बर्थडेला घरची ना आणू का करून?
स्वस्त आहे माहिती आहे माथेरानला. मला वाटलं शंभर रुपये प्लेट.
ए सचिन, बर्थडेला घरची ना आणू का करून? फक्त पन्नास रुपये. मग काय कधी पण.
घ्या.
तर गाईज, आता आम्ही नाश्ता करतोय.
इकडे मला मी कौशी उभा राहिलाय मान.
आता दिला हातात मध्ये.
सांबारची अरे
शंभर पाचला घ्या अरे तुला.
असे आणले ना तुला लय बनवायला लागतील. कोणी आणले रे? राहुल ना
मी आणलेले.
एक नंबर लागतो.
आपले डेंजर माणसं आहे तुला.
बरोबर. इडली कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर. वहिनी इडली एक नंबर.
मित्रांनो, आता आम्ही बाजारपेठच्या इथं पोचलोय हा? आणि इकडं मॅप बघतायत. अजून मार्केट काय पूर्णपणे खुल्लं नाही, काय काय दुकानच उघडी आहेत.
यायचे नाही हो प्रमोदच्या नाही हो. आता मार्केटमध्ये आले जा तू पकड. जाऊ दे.
बंदूक आहे का बंदूक?
बंदूक घेत आहे मी.
लेझर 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 आहे, लेझर.
लेझर आहे का?
वेगळे तिकडे आहे.
ह्या बघा, आम्हाला इथं वाघ दिसला. अजून हत्ती घोडं पण आहेत त्यासोबत. मस्त आहे रे. घे. शॉपिंग सेंटर माथेरान. इथं चपलांच्याच दुकानं जास्त आहेत. घोडे बघा, घोडे. टोपी घाला तुम्ही पण.
कंची घेऊ सांग तू. ही घालू.
फोटो काढ फक्त, बाकी जाऊ दे.
कावबॉय.
कोणता कलर ढिकला का?
आता एक टोपी घेतली त्यावर सगळे फोटो काढतील. एकच टोपीले सगळे डपनवणार आहेत.
कसा उभा राहणार सांग.
शाळा सुटली सगळ्यांची. इकडं माणसं कमी आणि घोडं जास्त आहेत. हो, इकडनं पण आलं. या.
शाला सुटली.
जायला पण मोठा बारीक सगळ्यांच्या त्यावरच वजन दिले.
तर मित्रांनो, आम्ही स्पॉट फिरण्यासाठी घोडे घेतलेत, बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता इथं इको पॉइंटला आलो आम्ही.
And start.
पहिला पहिला गणेश आहे.
Girlfriend name.
आता मला का माहिती तुमची कंची होती.
Emotional damage.
हो, आयटमचं नाव घ्या.
मग बायकोचा घ्या.
एक एक नाव घ्यायचंय.
विनोद घे.
अरे तुम्हाला नाव दिलं सांगितलं.
डेव्हिड, डेव्हिड, David, वहिनीचं नाव घे, चल.
जोरात. one two three start. नाव घ्यायला सांगितलंय. येऊ लागलं.
जोरानं तो.
हा जोरात.
अरे इतना का शर्माना है, बीबी का नाम तो लेना है.
इसको तो शर्म आ रहा है.
क्यों शर्माने का इसमें? इधर कौन नहीं, जान पहचान वाला कोई नहीं है.
मी गप.
मेन माणूस हे मागला.
माझी जिरली, माझी जिरली,
आमची जिरली.
आमची जिरली.
नाव माहिती नाही कोणाला अजून.
ए, आला आला आला.
येतंय.
तीन ठिकाणी पाहिला इथं स्मॉल तो आणि तो जास्त आवाज आहे तिकडचा.
आला आला तिकडे जास्त जोरात आला. आपण तिकडून आलो ना,
बरोबर.
आला शे होतं घरात दोन दोन तीन तीन, ते पण असं
इकडं तिकडून आलो, बरोबर तिकडून आलो.
तिकडनं आलाय.
ऊ ऊ ऊ करायचं ते.
पहिले
येतंय येतंय.
असं काय पण.
कोण आहे?
Thank you.
ओ.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय म्युझियममध्ये. इथे बघा, इथे तोफा आहेत, इकडे पण तोफा आहेत. इकडे आपल्याला आतमध्ये जायचं आहे आता. इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे फुटप्रिंट बघायला मिळतात,
साईज कसं असते आता ते काय काय मागता आहे की नाही?
त्यांच्या पावलांच्या ठसा.
बोलतात ना.
सिंधुदुर्ग किल्ला बांधला होता त्याचा.
चारशे दोनशे म्हणजे
ते शिवकालीन हत्यार आहेत.
चारशे लागले इथे.
या साईडला तांबे पितळेचे भांडे आहेत.
बघू शकता तुम्ही, प्रत्येक भिंतीवरती महाराजांची मूर्ती किंवा फ्रेम बोलू शकतो आपण. त्यांच्या साहाय्याने आपल्याला त्यांच्या जीवनातील ज्या काही घटना होत्या, ज्या मोहिमी होत्या, त्यांच्याबद्दल माहिती मिळते आपल्याला.
या साईडला तलवार आहेत. तलवारींची नावं पण दिलेली आहेत, प्रत्येक तलवारीची नाव आहेत. धूप तलवार, शमशीर, कट्यार, खंडा तलवार. ह्या साईडला पण तलवार वगैरे आहेत. आणि इकडे शिवाजी महाराजांचे कपडे, बुट, जिरेटोप, इकडे युद्धाचे जे पोशाख असतात ते इथे सगळं. इकडे आतमध्ये सुद्धा बघू शकता.
अडकत्ता वगैरे पण आहे, पैंजण का. इकडे आहे चिलखत, चिरटोप, भाले. या साईडला सुद्धा हत्यार आहेत. शिवकालीन कुलुपे, लॉक्स, परस भिंताचे लॉक, भाले आहेत या साईडला. हे सुद्धा चिलखत आहे. इकडे बघू शकता भांड आहे किती मोठं. त्यानंतर ढाल, खुर्चा, दारुगोळा, खूप वजनाचे माप, रंगपंचमीची पिचकारी, पिचकारी पण येतं,
सर्व खेळ खेळत होते असणारच.
कुकरी. इकडे आहेत वाघनखे, मशाल, धनुष्यबाण.
इथे बघू शकता आपल्याला जंजिरा किल्ल्याची छोटी प्रतिकृती पाहायला मिळते.
इकडे नाणी आहेत, शिवकालीन नाणी. स्टॅम्प्स आहेत. इकडे आत तोफ आहे. प्रत्येक जागेवर स्टॅच्यू बनवलेले आहेत. दांडपट्टा, खंजीर, रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज. इकडे पण हत्यार आहेत. भवानी तलवारीची प्रतिकृती. हा आहे हिंदवी स्वराज्याचा नक्षा. ते बंदुकी पाहायला भेटतात.
हात नको.
आणि ते छोटी तोफ आहे.
खूप छान होतं म्युझियम आणि आपल्याला महाराजांच्या काळातले हत्यारं, परत भांडी खूप काही बघायला भेटलं. आणि मेन म्हणजे आपल्याला शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे बघायला भेटले. तर मित्रांनो, आता आमचा परतीचा प्रवास चालू झालाय. हे बघा गँग पार्टी आणि हे पुरं आहेत. बाई झोंबी झाली तिकडे बघा, झोंबी चालू आहे.
घ्या मागं, घ्या मागं, वरचा वरचा नाही कुठे.
हे होय जरा उतरूया आपण पाच मिनिटं.
घाबरलाय.
सगळी पोरं लागतील. आठ तिकडे टाका, आठ इकडे टाका.
पाणी आहे काय? पाणी मारा जरा.
आम्हाला जाऊ द्या. अरे जा, जा.
लाव ना, झोपी टाकव. पाच चालतंय रे घोडा. हे जरा खाली लोट, तेव्हा तुला रस्ता आहे बघ. झाले सगळे सुट्टी झाली आपल्या.
तर मित्रांनो, जेवून बसलोय, आता जरा आराम करतो इथं.
इथेच बोलला फॉर्म भरा, मग ऍडजस्ट करतो, करू नको बरं, डायरेक्ट सुट्टी दे.
मी तरी काय केलं, तेच केलंय.
तर मित्रांनो, निघालो आता आम्ही खाली उतरायला. अ, वरती खूप उशीर झाला असता, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो, कारण की इथून पण खूप ट्रॅव्हलिंग आहे आम्हाला.
मित्रांनो, आता बहुतेक तर उतरलो आम्ही खाली. आता इथं आम्ही थांबलो, जरा रेस्ट घेतला झाडाखाली. आता आमची मॅगीची पार्टी आहे. झालेली आपली मॅगी, आता खातो पटापट आणि निघतो.
गाईज या मॅगी खायला.
तर मित्रांनो, उतरलो आताच आम्ही खाली, पायथ्याला आलोय आणि चढता चढता सगळ्यांचे हाऊस झाले. आता आपण विचारूया सगळ्यांची रिॲक्शन कशी आहे, कसं वाटलं सगळ्यांना फिरून. तर मग काय बोलताय, कसं वाटलं फिरून? आजची ट्रिप कशी वाटली?
मस्त, एकदम कडक, एकदम कडक वाटली आजची ट्रिप.
चला तर आता इथेच आपला ब्लॉगचा एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.